सर्वांना नमस्कार. आज आपण या GRमध्ये महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचा GR आज आपण पाहणार आहोत. या GRमध्ये GRचा विषय आहे शाळा आणि शैक्षणिक संस्थांमध्ये दिनांक 16 ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत स्वच्छता पंधरवडा आयोजित करणेबाबत साजरा करण्याबाबतचे हे परिपत्रक आहे. या परिपत्रकामध्ये 16पासून ते 30 तारखेपर्यंत कोणकोणते कार्यक्रम आपण शाळा स्तरावर राबवायचे आहेत ते यामध्ये दिलेले आहेत, ते आपण आज पाहणार आहोत. विद्यार्थी, शिक्षक व समाजाच्या सक्रिय सहभागाने शाळांमध्ये स्वच्छता अभियान व इतर संबंधित उपक्रम राबविण्यात यावेत यासाठी शाळा व संस्थांनी 16 ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत खालीलप्रमाणे नमूद उपक्रम राबवणे. 1. सर्व शाळा व शैक्षणिक संस्थांमध्ये स्वच्छतेबाबत शपथ घेणे, ज्यामध्ये सर्व विद्यार्थी व शिक्षक कर्मचारी सहभागी करून घेणे. 2. शिक्षकांनी शाळा व संस्थेतील पाणी, स्वच्छता सुविधांची पाहणी करणे, पाणी स्वच्छता आणि स्वच्छता सुविधांचे त्वरित मूल्यमापन करणे व गरज भासल्यास सुविधांच्या दुरुस्ती व देखभालीसाठी प्रस्ताव किंवा आराखडा तयार करण्याबाबत. 3. पालक शिक्षक बैठकामध्ये स्वच्छता व स्वच्छतेचे महत्त्व, हात धुण्याचे महत्त्व, जलसंधारण, रेन वॉटर हार्वेस्टिंग पद्धतींना प्रोत्साहन देण्यासाठी पंधरवड्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये SMC, PTA किंवा पालक आणि शिक्षकासोबत बैठकी घेणे आणि शाळेत तसेच घरात स्वच्छता व स्वच्छतेसाठी चांगल्या पद्धती सुरू ठेवण्याबाबत त्यांना प्रोत्साहित करणे. 4. सर्व शाळा आणि शैक्षणिक संस्थांमध्ये स्वच्छ व सुव्यवस्थित परिसर व स्वच्छतागृहांच्या स्पर्धा आयोजित करणे. 5. निबंध, घोषवाक्य, कविता लेखन, चित्रकला, वक्तृत्व, प्रश्नमंजुषा, मॉडेल मेकिंग, शाळेतील स्वच्छता व स्वच्छतेबाबत विद्यार्थ्यांसाठी स्पर्धांचे आयोजन करणे. आणि 6. स्वच्छता जनजागृती संदेश संस्था, शाळा, जिल्हा, महानगरपालिका शिक्षण विभागाच्या संकेतस्थळावर दर्शविणे, शाळांमध्ये स्वच्छतेविषयी छायाचित्र लावणे. शाळामध्ये शाळा प्रशासनाकडून व शिक्षकांनी खालील उपक्रम नमूद उपक्रम राबवणे. 1. स्वच्छतेच्या अनुषंगाने टाकाऊ साहित्यांची विल्हेवाट लावणे, वापरलेले मास्कची विल्हेवाट लावणे, तुटलेले फर्निचर, वापरात नसलेली उपकरणे, नादुरुस्त वाहने इत्यादी सर्व प्रकारची टाकाऊ साहित्य शाळांच्या संस्थांच्या आवारातून पूर्णपणे काढून टाकून योग्य प्रक्रियेनुसार विल्हेवाट लावणे. 2. शाळेच्या आवारामध्ये प्लास्टिकच्या वापरावर बंदी घालणे. 3.
शिक्षक व विद्यार्थ्यांनी स्थानिक लोकप्रतिनिधींच्या सहकार्याने पंधरवड्याची संकल्पना कुटुंबातील सदस्यांमध्ये, शेजाऱ्यामध्ये व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांमध्ये त्याचा प्रसार व प्रचार करणे. 4, 3R तत्वांचे पालन करून सिंगल यूज प्लास्टिकचा वापर थांबवणे आणि प्लास्टिक प्रदूषण कमी करण्याबाबत जनजागृती करणे. 5, वारंवार वापरलेल्या वस्तूंची दैनंदिन साफसफाई व निर्जंतुकीकरण करणे. अशा प्रकारचे उपक्रम शाळेमध्ये आपल्याला राबवायचे आहेत. यातून शाळेत असलेल्या सर्व टाकाऊ तुटलेले फर्निचर आपल्याला निर्लेखन करून या ठिकाणी कमी करायचं आहे. स्वच्छता अभियानाला चालना देण्यासाठी जनजागृती करण्यासाठी जिल्हा, तालुका, केंद्र, शाळा स्तरावर खालील उपक्रम राबविण्यात यावेत. 1, स्वच्छता व जलसंधारणाविषयी विद्यार्थी, कर्मचारी व इतरांना प्रेरित करण्यासाठी दृकश्राव्य कार्यक्रम, जनजागृती कार्यक्रम तयार करणे. 2, स्वच्छता पंधरवडा प्रसिद्धी करण्यासाठी विभागीय, जिल्हा वेब पोर्टलवर इलेक्ट्रॉनिक बॅनर तयार करून अपलोड करणे आणि सोशल मीडिया तसेच इलेक्ट्रॉनिक व प्रिंट मीडियाचा वापर करून जनजागृती करणे. या पद्धतीने आपल्याला जिल्हा स्तरावरचे कार्यक्रम आहेत. तर यानंतर आपण शाळा स्तरावर आणखी एक मुद्दा म्हणजे इथे स्वच्छता पंधरवड्यातील प्रत्येक दिवसाची छायाचित्रे, व्हिडिओ, चित्रपट इत्यादी गुगल ट्रॅकर आणि गुगल ड्राईव्हवर फोटो, व्हिडिओ, चित्रे दररोज अपलोड करण्याबाबत. यासाठी गुगल ट्रॅकर आणि गुगल ड्राईव्ह ची लिंक आपल्याला भविष्यामध्ये ईमेल आणि व्हॉट्सअपद्वारे कळविण्यात येणार आहे. यानंतर पुढे आहे की दिवसानुसार कोणत्या दिवशी कोणता उपक्रम राबवायचा आणि काय काय करायचं शाळेमध्ये ते आपण पाहूया. स्वच्छता पंधरवड्याविषयी सुचवलेल्या उपक्रमांचा कृती आराखडा दिनांक 16 ते 30 सप्टेंबर 2025 पर्यंत. दिनांक 16/9/2025 वार मंगळवार या दिवशी स्वच्छता शपथ दिवस म्हणून कार्यक्रम राबवायचे आहेत. ते खालील कार्यक्रम: स्वच्छता शपथ कार्यक्रम आयोजित करणे, ज्यामध्ये सर्व विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी सहभागी होतील. विद्यार्थ्यांना स्वच्छतेविषयी बोलणे आणि शपथ घेणे. स्वच्छता जनजागृतीचे संदेश संस्था, शाळांच्या संकेतस्थळावर पोस्ट करणे. स्वच्छता पंधरवडा प्रसिद्धी करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक बॅनर तयार करून अपलोड करणे, सोशल मीडियावर किंवा इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाचा वापर करणे आणि त्या दिवशी जी शपथ घेतली त्या शपथ घेतलेल्या विद्यार्थ्यांची संख्या, सहभागी शाळांची संख्या गुगल ट्रॅकरवर अपलोड करणे आणि त्या दिवसाचे फोटो, व्हिडिओ आपल्याला त्या ठिकाणी गुगल ट्रॅकर आणि गुगल ड्राईव्हवर अपलोड करायचे आहेत. यानंतर दिनांक 17 आणि 18 या 2 दिवसाचा कार्यक्रम पाहूया. या 2 दिवशी स्वच्छता जनजागृती दिन म्हणून आपल्याला साजरा करायचा आहे. यामध्ये स्वच्छता, स्वच्छतेचे महत्त्व, हात धुण्याचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समिती किंवा पालक शिक्षक समिती यांची बैठक आयोजित करायची आहे आणि त्या दिवशी जलसंधारण, रेन वॉटर हार्वेस्टिंग पद्धतींना प्रोत्साहन देणे, तसेच शाळा किंवा घरातील स्वच्छता आणि स्वच्छतेसाठी प्रेरित करून त्यांना प्रोत्साहित करणे. त्याचबरोबर आणि शिक्षकांनी शाळा संस्थेच्या प्रत्येक भागातील स्वच्छतागृहाची पाहणी करून त्वरित मूल्यमापन करणे आणि गरजेनुसार देखभालीसाठी प्रस्ताव किंवा आराखडा सादर करणे, तयार करणे. स्वच्छता सुविधांसाठी अनुकूल हात धुण्याची सुविधा, दैनंदिन स्वच्छता, निर्जंतुकीकरण, शौचालय वापर, पाणी सुविधेचा वापर, व्हेंटिलेशन, कचरा व्यवस्थापन, स्थानिक प्रतिनिधीशी याबाबत स्थानिक प्रतिनिधींशी चर्चा करणे आणि यामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी पुरेशी स्वच्छ व स्वतंत्र स्वच्छतागृहे, साबण, हात धुणे आणि सुरक्षित पाणी, जंतुनाशक, सफाई कर्मचारी इत्यादींचा समावेश करणे. जलजीवन मिशनच्या अनुषंगाने शाळेतील नळ पाणी पुरवठ्याचे जोडणीसाठी स्थिती तपासणे. सध्याचे जलशक्ती अभियान कॅच the rain 2025 मोहिमेच्या अनुषंगाने शाळेतील जलसंधारण यंत्रणेसंदर्भात स्थिती तपासणे आणि आराखडा तयार करणे. शाळेच्या आवारातील स्वच्छतागृहे, किचन, MDM kitchen, वर्गखोल्या, पंखे, दरवाजे, खिडक्या, झुडपे साफ करणे आणि व्यापक स्वच्छता निर्जंतुकीकरण करणे. शाळा व्यवस्थापन समिती, पालक शिक्षण समिती आणि स्थानिक प्रतिनिधीच्या सहकार्याने, सहभागाने स्थानिक समुदायास या उपक्रमामध्ये सामील करून घेणे. जुन्या नसत्या कार्यपद्धतीनुसार नोंदीत काढून टाकणे, तुटलेले फर्निचर, निरुपयोगी उपकरणे, नादुरुस्त वाहने इत्यादी सर्व प्रकारचे टाकाऊ साहित्य शाळा संस्थेच्या आवारातून पूर्णपणे काढून टाकणे, निर्लेखित करणे आणि त्या दिवसाचे व्हिडिओ, फोटो आपल्याला ट्रॅकरवर किंवा गुगल ड्राईव्हवर अपलोड करणे. असं हे 17 आणि 18 दिवसाचा कार्यक्रम आहे. यानंतर आहे तिसरा दिवस, तिसरा 19/9/2025 रोजी ग्रीन स्कूल दिन म्हणून आपण त्या दिवशी साजरा करायचा आहे. या दिवशी शालेय विद्यार्थ्यांना जलसंधारण, प्लास्टिकचा वापर टाळणे इत्यादी विषयावर कल्पक दृष्टिकोनातून घोषणा, पोस्टर्स, पत्रके आणण्यास सांगणे आणि शाळेच्या प्रदर्शनात किंवा गाव शहराच्या भिंतीवर, शाळेच्या आवारात प्रदर्शित करणे. ते शालेय विद्यार्थ्यांना जलसंधारणाची माहिती देणे, त्यांच्या टंचाईच्या परिणामाविषयी विद्यार्थ्यांना जागरूक करणे, पाण्याच्या नैसर्गिक स्रोताचे रक्षण करण्यासाठी विद्यार्थ्यांना सक्षम करणे, प्रत्येक विद्यार्थ्याला किमान 1 लिटर पाण्याची बचत करण्यासाठी प्रोत्साहित करणे, विद्यार्थ्यांना घर आणि शाळेत पाण्याच्या काटकसरीने वापर करणे आणि कमीत कमी पाण्याचा अपव्यय करण्यासाठी प्रोत्साहित करणे आणि या दिवसाचे फोटो आपल्याला अपलोड करायचे आहेत. यानंतर चौथा मुद्दा, दिनांक 20/9/2025 आणि 21/9/2025 या 2 दिवसी समुदाय परिसरातील भेट दिवस म्हणून आपण साजरा करायचा आहे. सर्व शिक्षकांनी आजूबाजूच्या गावांना भेट देऊन स्वच्छतेविषयी स्थानिक समुदायांना संबोधित करणे, शौचालयाचा वापराबाबत विशेष लक्ष केंद्रित करणे आणि त्यांच्या भागात कचरा व्यवस्थापनाचे काम हाती घेणे, जलस्रोताचे अपव्यय रोखण्यासाठी आणि जलसंधारण सुरू असलेल्या जलशक्ती अभियानाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी ते स्थानिक समुदायास जागरूक करणे, प्रत्येक शाळेमध्ये शिक्षक दिन योग्य पद्धतीने साजरा करणे, शिक्षक व विद्यार्थ्यांनी स्थानिक लोकप्रतिनिधींच्या सहकार्याने स्वच्छता आणि पंधरवड्याची संकल्पना स्थानिक भागातील जनतेपर्यंत पोहोचविणे आणि त्या दिवसाचे फोटो आपल्याला अपलोड करायचे आहेत. यानंतर पुढचा दिनांक 22/9/2025 ते 23/9/2025 या दिवशी हात धुणे दिवस म्हणून साजरा करायचा आहे. यामध्ये दैनंदिन जीवनात योग्य प्रकारे हात धुण्याच्या गरजेबद्दल जनजागृती निर्माण करणे, विद्यार्थ्यांना साबणाने हात धुण्याची वेळ, खाण्याआधी आणि नंतर हात धुण्याबाबत योग्य पद्धती, त्यांचे टप्पे, हातांच्या हालचाली इत्यादीबाबत शिकवणे, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी अडथळाविरहित पिण्याचे पाणी आणि स्वच्छतागृहाच्या सुविधांचा आढावा घेऊन खात्री करणे, विद्यार्थ्यांना पाण्याचा अपव्यय रोखण्यासाठी तपासणीची पद्धती शिकवणे, हात धुण्यासाठी वापरलेल्या पाण्याचा विसर्ग शाळेच्या बागेत वळवणे, विद्यार्थ्यांना जलजन्य आजार, पिण्याच्या पाण्याची सुरक्षित हाताळणी याविषयी शिकवणे, जेणेकरून ते योग्य रीतीने हात आणि तोंड स्वच्छतेने धुण्याचा सराव करतील. पुढे आहे 24 आणि 25 या 2 तारखांना स्वच्छता सहभाग दिन म्हणून आपल्याला साजरा करायचा आहे. यामध्ये शाळा मधील परिसर स्वच्छ आणि स्वच्छतागृह सुव्यवस्थित ठेवण्याबाबत केंद्रस्तरावर स्पर्धा आयोजित करणे, निबंध, घोषणा, वक्तृत्व, प्रश्नमंजुषा, चित्रकला, नाटक, कविता, घोषवाक्य लेखन स्पर्धा आणि स्वच्छताविषयक मॉडेल मेकिंग स्पर्धांचे आयोजन करणे, स्वच्छतेवर चर्चासत्राचे आयोजन करणे, असे हे 25 आणि 26 तारखेला आपल्याला 24 आणि 25 तारखेला आपल्याला कार्यक्रम घ्यायचे आहेत. यानंतर आहे 26 9/2025 रोजी वैयक्तिक स्वच्छता दिन म्हणून साजरा करायचा आहे. यामध्ये विद्यार्थी, कर्मचारी व इतरांना स्वच्छता राखण्यासाठी प्रेरित करण्यासाठी दृकश्राव्य स्वरूपामध्ये उपक्रम घेण्यात यावेत. विद्यार्थ्यांना योग्य पद्धतीने नखे कापण्याची, स्वच्छ ठेवण्याची पद्धत शिकवणे, दररोज स्वच्छ पाण्याने आंघोळ करणे, स्वच्छ कपडे घालणे, उघड्यावर थुंकू नये, बूट चप्पल घालणे इत्यादी. त्याचबरोबर मास्क योग्य प्रकारे लावणे, हात न मिळवणे, श्वसनाची स्वच्छता, वैयक्तिक वस्तू इतरांशी सामायिक न करणे याविषयी विद्यार्थ्यांना माहिती देणे. विद्यार्थ्यांना स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून योग्य प्रकारे स्वच्छतागृह वापरण्याची आणि पिण्याच्या पाण्याची सुविधांचा स्वच्छ करण्याची पद्धत शिकवणे. विद्यार्थ्यांना दिवसातून 2 वेळा नियमित दात घासण्याचे महत्त्व समजावून सांगून त्यांना दैनंदिन सवयीचा नियमित भाग बनवणे. यानंतर 27/9/2025ला स्वच्छता शाळा दिन म्हणून आपल्याला दिवस साजरा करायचा आहे. या दिवशी विद्यार्थ्यांनी स्वच्छता उपक्रमावर केलेले निबंध, घोषवाक्य, कविता लेखन, चित्रकला, वक्तृत्व, प्रश्नमंजुषा, मॉडेल मेकिंग, फोटो, व्यंगचित्रे इत्यादी शाळा आणि जिल्हा महानगरपालिका शिक्षण विभागाच्या संकेतस्थळावर प्रदर्शित करणे. या प्रदर्शनाचे दस्तऐवजीकरण करणे. स्थानिक स्तरावरील साहित्य वापरून, स्थानिक कौशल्यांचा वापर करून कलात्मक कचरापेटी वापरून तयार करून कचरा स्वच्छता साठवणुकीसाठी वापर करणे. यानंतर 28 आणि 29 या दोन दिवशी करावयाचा दिवस म्हणजेच स्वच्छता कृती आराखडा दिवस. यामध्ये समग्र शिक्षा व PM Shri योजनेअंतर्गत शाळेच्या स्वच्छता कृती आराखड्याबाबत विद्यार्थी, पालक व स्थानिक लोकांमध्ये जनजागृती जागरूकता निर्माण करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती, शालेय विकास समिती बैठकीचे आयोजन करणे. बाल संसद, शालेय मंत्रिमंडळाच्या छोट्या गटाच्या बैठकीचे आयोजन करणे. शाळेतील स्वच्छता पंधरवडा उपक्रमावर चर्चा करणे. स्वच्छता पंधरवड्याअंतर्गत कोणते नवीन उपक्रम समाविष्ट केले जाऊ शकतात याबद्दल समाजबांधव आणि विद्यार्थ्यांना सूचना करण्यास प्रोत्साहित करणे आणि अशा सूचना राज्य व केंद्रीय शिक्षण साक्षरता विभाग, शिक्षा मंत्रालय यांच्याकडे पाठवणे. व यानंतर आहे 30/9/2025 रोजीचा दिवस पारितोषिक वितरण दिन म्हणून आपल्याला साजरा करायचा आहे. या दिवशी स्वच्छतेला प्रोत्साहन देण्यासाठी चित्रकला, निबंध, वादविवाद, प्रश्नमंजुषा, घोषणा, आंतरशालेय व शिल्पकला, मॉडेल मेकिंग इत्यादी स्पर्धामध्ये सहभागासाठी शिक्षक पालकांकरिता पारितोषिक वितरण करणे. स्वच्छता पंधरवड्या कालावधीत राबवलेले उपक्रम व उपक्रमांचा अहवाल सर्व शाळा, शैक्षणिक संस्थांनी जिल्हा व महानगरपालिकांच्या संकेतस्थळावर म्हणजेच सार्वजनिक डोमेनमध्ये अपलोड करणे. अशा प्रकारचे आपल्याला 16 सप्टेंबर 2025 ते 30/9/2025 म्हणजे 30 सप्टेंबर 2025पर्यंत आपल्याला उपक्रम राबवायचे आहेत. धन्यवाद.